हे कुठं गेलेत काय माहिती. आज ना ह्यांच्याशी मी बोलणारच आहे. काय माहिती कधी येतात. काही खरं नाही. आले आले का दारू ढोसून? तुम्हाला काही कळतं की नाही कळत हो? हा,
अगं उतरली आता मई.
उतरली.
सकाळी पेलतो, आता दुपार झाली.
नुसतं दारू ढोसून ढोसून याडा झालाय माणूस. संसारात काहीच लक्ष नाहीये तुमचं.
तुझं आहे का? हा, तुझं आई तुला वाटत नाही का आपल्याला पोरग व्हावं, पाहुणा आला वा आपल्या घरात? हा,
मला पण मस्त वाटतं, पण तुम्ही दारू सोडा ना ना.
हे बघ, तुझ्या टेन्शन मुळे पेतोय मी दारू, माहितीये का?
माझं टेन्शन कसलं हो तुम्हाला?
किती वर्ष झाले लग्नाला? 5 वर्ष झाले, 5. अजून पोरग आहे ना.
मग होईल ना, तुम्ही दारू सोडली तर होईल ना.
कधी म्हातारं झाल्यावर का?
म्हातारं झालं का? झालं का म्हातारे? नाही ना, अजून आहेत ना तुम्ही.
हा, म्हातारं झाल्यावर पोरग झालं ते मला बाप म्हणन का आजोबा म्हणन? हा,
इथं लोक मला नाव ठेवायला लागलेत. सगळ्यांनी तर पोर बाळ झालेत, मला अजून एक पोर नाही. कसं मी माझं जगते मला माझंच माहितीये, तुम्हाला काहीच पडलं नाहीये.
हे बघ, रडू नको, तू गावात नाही जात तुला नाव ठेवायला, मला ठेवतेत.
हा,
हा, माझ्या मित्राला बघ, 2-2 पोरं झालेत अजून आहे ना.
तुम्ही काय दारू ढोसून तुमचं टेन्शन जात असन, पण मी पण दारू ढोसव का तुमच्या वाणी?
हा, पेत जाई तू पण दारू.
हा, त्या दिवस बाकी राहिले तेवढंच करावं लागलं आता. हे बघा, मला काही माहित नाही. मला माहिती एक तो बाबा आहे बर का, त्या बाबाकडे जाऊन तो अंगारा लावतो, पोरं बाळ होतात तिकडं.
हा, आतापर्यंत काय काय केलं आपण? हा, बोकडे कापले, नवस केले, सगळं केलं, झालं का पोरग अजून?
तुम्ही मनापासून केलेलंच नाहीये काही, म्हणून नाही झालं.
मनापासून केलं नाही.
घरात जर लक्ष दिलं असतं ना तर झाली असती पोरं. तुम्हाला नुसतं दारू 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 पाहिजे, तुम्हाला काही नाही सुचत. नुसतं माझा संसार उद्ध्वस्त झालाय पूर्ण इथं.
काय रे, पिऊन आला काय?
कोण?
आज दिसला नाही तिला.
तुम्ही नका सांगू मला, तुम्ही नाही पित का दारू?
पण आज दिसला नाही तू.
कुठं
आठ
हे काय दिसत नाही का? वास घ्या तोंडाचं दिसन.
म्हणजे पारूला भेटून आलाच बा.
पारू
भेटून? माझी
हं?
दारू प्यायला जातो मी, भेटायला नाही जात तिथं.
हा ना,
पारू पारू कोण आहे?
जाऊन पाहिलं, जाऊन पाहिलं.
गेलतो ना मी सकाळी. तुम्ही कधी गेलते?
तिकडं होती का ती?
हा,
दरवाजा लावेल माहिती तिला आज.
तिथं नव्हती, पण चावी ठेवली होती, मला माहिती आहे चावी कुठे ठेवती ती.
मग तो घेतली काढून दारू तिच्यातून घरातून.
हा हा, पैसे देईन नंतर उद्या. मग गावाला गेले असन, गावाला.
ती कुठं गेली माहिती ना? दवाखान्यात गेली, दवाखान्यात.
पारू कोण आहे पण?
दारू ओपली ती ना, तिचं नाव पारू आहे.
दुखत काय कोण तिचं काही. मग काल म्हणली होती बरं का मला ती, काहीतरी डोकं दुखत म्हणली होती.
बाई, काय काय नीच माणूस आहे हो.
थोडं
बाईकडून दारू घेऊन येतात.
आता गावात माणसं, हा गावात माणसं नाही दारू विकणारी, तेवढीच बाई आहे.
धंदा आहे तिचा.
बाई
पण जाऊ दे, पण तुला लय अवघड करून तुला.
आता हे बघा, तुम्ही पण दारू पिताय, मी पण दारू पितोय, अवघड केलं म्हणजे काय?
आम्ही फक्त दारू पित होतो, आम्ही फक्त दारू पित होतो.
मग मी काय केलं?
नाही नाही नाही, आम्ही वाढव नाही केलं तो.
म्हणजे काय केलं यांनी?
वाढव म्हणजे काय?
बाई आता तुला काय सांगा, आता सांगितलं तर तुमचे लय मोठे वाद होतील.
काय?
काय?
सांगायसारखं नाही,
हा ते
सांगायसारखं नाही.
तुम्ही का बसा, सांगा हो काय झालं?
आव झालती थोडं आमची किरकिर, भांडणं झालती.
नाही भांडणं तर वेगळे रे,
ते काय झालं, दारू पिऊन थोडं बोललो तिला मी.
भांडण नाही म्हणजे तू आता येडं काय मला येडं काढतो काय?
मग म्हणजे
मग तुला काय वाटतं बाबूरावला माहित नाही का?
काय झालं नेमकं?
काय
ती दवाखान्यात गेली डिलिव्हरीला.
मग मला काय सांगा मग?
काय
इथं आम्हाला पोर बाळ नाही होईना.
<laughs> राहिला असन कोणामुळं तरी. बघ, दारू विकणाऱ्या बाईला सुद्धा पोरग झालंय आणि तुला व्हायना.
मग तुम्ही बघा आता तिच्या डिलिव्हरी चालत आहे, इथं सांगायला आलेत.
आणि तिचं वय काय? 50-55 वय तिचं.
अहो बघा, 50-55 बाईला पोरग झालंय, आम्हाला व्हायना.
आणि ते कोणाचं आहे माहिती का?
पाना आला ना.
मी स्वतः जाऊन आलो दवाखान्यात.
कोणाचं आहे?
कुणा अहो कुणाचं का असं ना, आम्हाला काही करायचं तर आमच्या घरात काही नाही ना.
डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी.
या माणसाला काही कळत नाही, दारू ढोसून
पाना आला ना आमच्या घरात, तुम्ही टेन्शन नका देवा.
<laughs> काय इकडं पाळला आला ना, तिकडं बस बस चालू.
हा मग मला काय सांगा तुम्ही? मग माझी काय चूक आहे त्याच्यात?
म्हणजे आहे ना खरंच तू आहे ना
काय
येड्यात काढतो, येड्यात माणसं आहे ना.
येड्यात काढायचं त्याच्यात काही? काय तुम्ही काय पिऊन आले काय सकाळी सकाळी?
बरोबर आहे ना? काय पिवणार काय?
काय अडत काढलं त्यांनी?
ये बघ बाई, ती पारून दारू वापणारी, ती दवाखान्यात डिलिव्हरी झाली आणि मी स्वतः दवाखान्यात गेलो भेटायला तिला.
हा हा हा
तर तिला बघितलं, ती मला म्हणे, या ना बाबराव, झाले म्हणे व्यवस्थित डिलिव्हरी, काय शिजर विजर काही नाही झालं, मोकळे अशी मोकळी झाली, त्रास काही नाही झाला ती बरोबर.
हम्म. हा हा
तर मग ती मला म्हणे पहा ना, ते म्हटलं वय काय म्हणलं कोणाचं?
हम्म.
पक्याचं.
काय
पक्याचं.
कोणाचं? माझं
ए
आणि पोराचा चेहरा सुद्धा पाहिला, शेप असाच
येडबीड
हा
तुम्हाला काय येड लागलं काय?
असाच.
हो, अहो काय काय बोलत तुम्ही?
मग ते का खोटं बोलाल का माझी?
माझा तिचा काय संबंध?
मग तिला काय याड लागलं का? दडदडे तो नाव घेते की ना, तो चेहरा आहे त्या पोराचा.
हा ते उद्या कोणाचं नाव घेईन.
हा मग
बाई, तुम्हाला इथं घरात काय होईना आणि तिकडं बाहेर शेण खाताय, तुम्हाला काही लाज वाटाय पाहिजे. मला इथं अशी ठेवली.
अगं रडू नको. हे बघ, मी फक्त दारू प्यायला जायचो.
घरात दारू पिता पिता काय काय रंग उधळले तुम्ही, तुम्हाला लाज नाही वाटत का? बायको आहे तुमच्या घरात.
दारूच्या नशेतच झाली, दारूच्या नशेत झाले तो.
हा नाही नाही, हे बघा, मी असं वागू नाही शकत. माझी काय चूक नाहीये. ती ना बाई माझं उगाच नाव घेत असणार आहे.
पारू खोटा बोलत नाही, तिला तिच्या काय गिराक किती आहे दारू प्यायला? मग आमच्या का बरं नाव घेतले, तोच काय घेतलं?
तुमचं नाही ना?
मला काय मी नाही
नाहीये त्यांचं.
हा काय?
हा
नाहीये.
या शिरपतराव आले. आता कमी प्यायला काय आज?
काय मी नाही आणली 90 बिंटी,
बस बस सर इकडे.
काही सगळ्या बेवडेच मित्र बोलवलेत का घरी तुम्ही?
90 नाही आणली. संध्याकाळी संध्याकाळी पाच उसनी आपली.
चेहरा पाहते काय ना.
जा. काय झालं? नाहीये खिशात.
पारूचा फोन आला काय?
काय झालं ह्यांना?
याला बाबूराव
हा.
पारूचं पोर सेम याच्यावानीच आहे बघा.
हा.
हा,
मी तर आल्या आल्याच म्हटलं त्याला आणि त्याची बायको ती मध्ये हा मानावर नाही त्याचं मध्ये पाहिजे बाई.
म्हणलं, काय तू बिनलाजा माणूस आहे रे.
हा.
तिचा नवरा मरेल, तिचं तर वर आणलंय.
हा.
तुम्ही दोघं पिऊन आले का सकाळी?
अरे पण कमी कमी आम्हाला सांगायचं ना.
तुम्ही पिऊन आले का?
आपण काहीतरी काहीतरी विले वाट लावली असती.
या बाय, आता एक विषयातला विषय एक, जरी तुम्हाला दाबायचं ठरलं तर मी दवाखान्यामध्ये गेलतो.
हा हा.
हा.
ती म्हणत तिच्या बापाला निरोप जाऊन सांगा, पोराच्या बापाला.
हा. बरोबर आहे. होणार होणार बाप.
आलोय. हा, झाले ना बाप.
तुम्ही खरं केलं का असलं काय?
झालं ना बाप.
या बाय, मी काय म्हणतो, ए पुरी नको रडू आता बाय, त्याच्या मागं मार्ग काढा ना काहीतरी.
रडू नका आता, होऊ गेली गोष्ट आता. मार्ग काढू काहीतरी आपण.
काय मार्ग काढता इथं?
याला जर त्याच्यापासून जर निजून सोडायचं असलं तर तुला 50-60 हजार रुपये खर्च करणार.
हा हा. खर्च करा.
मी कस काय देऊ 50-60 हजार रुपये?
मग हा घेतो घरी काय करू.
आणि मग दे बोकाडी दावाले मग.
माझं पोरगच नाही ते.
हा, काही नको बाबा.
तुमचंच पोरग आहे, तुमच्यासारखं दिसतंय म्हणलं तुमचंच असेल ना?
मी काय म्हणतो, एक काम कर, मी तिला कबूल करून आलोय, तू 50-60 हजार रुपये दे आणि तिला त्या कांगण्याचं नाव घालाय.
हा. हा हा, बस बस.
म्हणजे म्हणजे माझं नाही चिंते मग.
कागदाचं हा.
हाय तो ते
हा, असं आहे काय बोलायचं तू?
नाही नाही, हे काय म्हणले आता?
शेवट.
आणि पाठी वाटलं तर घरी दवाखान्यात आला तू आज घरी येणार घेऊन.
हा, तू जर गपची 50 हजार देत असला तर मी ठेवतो, नाही तर मग त्या पोर आहे ना, पोराच्या आई घरी आणून घालतो.
तर आमच्या आम्ही दाबून घेतो हा. बस हा.
अहो पण हे सगळं करण्यापेक्षा तुम्ही का माझ्यासोबत असं वागले? मी एवढी वाईट आहे का? हा, तुम्ही दारू ढोसून येतो तरी मी तुम्हाला सांभाळते, मी कधी तुम्हाला सोडून नाही गेले.
मा कोणी एकदा असं फसलं होतं ना, पण माझ्या बायकोचे डागडूग मोडून नाही ना, ते सगळं ते तिकडं सपाटा करून टाकला, घरा पोत
मिटवलं मिटवलं. मिटवून टाकलं होतं.
काय ग बाई, माणूस पण
नाही होतं मग.
मग
4 वर्ष 4 वर्ष डाग सोडले.
तसला, माणसाचे मित्र पण खराब आहेत.
बरं जाऊ दे आता. हे बघ, माझं तर नाही येते, पण तसं आपल्याला पोरगाव आहे ना.
चला अरे आपण कबूलच होत नाही अजून सुद्धा.
नाही नाही, तसं आपल्याला पोरगाव आहे ना, मग आणायचं का आपल्याला सांभाळायला?
कसं काय आपल्याला माहितीच नाही पा.
म्हणजे आता दुसऱ्याचं पोरग मी सांभाळू का?
मी काय आता हे करा ना.
अय पण शम याच्यावर ते बघा नाका तोंडात एकदम फरकच नाही.
हे मी काय आता ऐका ना. हे शिरपत. हा हे पक्या नाही ते तुम्हाला आज आज असंही परस्पर होत नाही ना.
हा.
आता झालंय तर मग आणा तुम्हाला.
जमन का? सांभाळशील का?
जमल का? तिला घेऊन या इथं राहायला, मी चालले माहेरी.
तिला?
हा
तिला कशाला आणू मी?
मग ते तर लय बाहेर काय, मग आम्हाला जवळ जवळ 10 रुपयाला भेटू.
हा चाल पाक्याच्या घरी, चाल पाक्याच्या घरी.
बघा, दारू ढोसता ढोसता त्या बाईलाच पटवली तुम्ही.
अगं माझं नाही ते, विश्वास ठेव, पण पोरग आणायचं का मग? नको.
तुम्हालाच ठेवा ते पोरग.
बरं जाऊ द्या.
बाहेर काय म्हणते?
मग काय करायचं?
आले का? हा
हॅलो,
इकडंच बसेल म्हण बाबराव.
हा ते पैसे नाही म्हणतो द्यायचे बघा.
बोल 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 बोल.
हा पैसे द्यायचे नाही म्हणतोय, ते पोरग आणून घालतो त्याच्या का.
हा मग काय.
बर बर.
काय?
या बाय, ते बोल ती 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 त्याच्यावालाच आहे.
नाही, माझ्याकडे नका देऊ फोन.
मी आता दुसऱ्याची पोरं सांभाळायची, माझे हे दिवस आले.
मग काय करायचं ठरव तू. काय नाही, तो झोका द्यायचा फक्त.
मी झोका देऊ का? तुम्ही या ना या बेवडीच्या बाळाला झोका द्यायला.
ए बाई, ए ए बाई, तू चुकला एकदा, तू नको चुकू. काय कर, 5-50 हजार रुपये दे, तिचं वाटोळ करतो तिकडे.
हा हा दे, हा दे डाग डागिन दे.
मला काय पडलंय म्हणून मला आता कळलं तुमचं घरात लक्ष का नव्हतं.
ए, मी काय म्हणतो बाबूराव, एक काम करतो, रिक्षा करतो, दवाखान्यात डायरेक्ट आणून सोडून देतो, म्हणजे आपल्यावर ताण.
वा. ए, आपण काय लाडू सोडतो? आपल्याला काय गरज पडली? आपला माणूस आहे म्हणून आपण त्याला समजून सांगायला आलोय.
अरे आपल्याला तिला परत हा समज तू ऐकायला तयार नाही, ऐकायला तयार नाही तू.
नको बा चुकायला परत बुवा.
बरं, देतो मग आता पैसे काय. हा.
दे पैसे दे बोलू दे.
दे पैसे.
म्हणजे मग कसं ते मिटून टाकू.
मग तो परत नको यायला का रे मग.
हा.
किती?
किती?
40 आहेत.
आणि अजून 10.
10.
फोन पे मारतो का?
या.
मंगळसूत्र काढ ना.
हा, ये दे ना.
नाही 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 नाही, नको देऊ, तेवढेच करा ऍडजस्ट.
नवरा तर ते बाईने घेतलाच घेतला, ते
ए
पण तेवढं ऐकलं ना.
मंगळसूत्र घेऊन जा. धरा धरा, देऊ का?
बरं, 10,000 रुपये देतो तुम्हाला मी, नंतर ऑनलाईन मारतो.
चाल हा.
पाय बरं का.
40 आहेत त्या.
बर.
येऊ का मग?
हा, जा.
आता चुकलो का जरा कुठं?
बाय, काही रडू नको, चुक कुणी चुकत आहे.
होत आहे चुका बाय, मानव जन्म आहे, कधीतरी एका टाळाला चूक होतीच आहे. आमच्याकडे लय वखत होईल रे.
याच्याकडून दोन तीन बारा चूक झाली, माकून चुका झाल्या.
हा, विचार बाय. ठेकीचे झाल्या, गजरी झाल्या.
मग
नाही नाही, माझ्याकडून नाही झाली चूक, पण जाऊ दे आता, नाव घेते तर मग.
पण मी पैसे नाही भरले कुठं. मी पैसे कुठंच भरले नाही.
गजरीला ज्यांना गजरीला तीन पोरं काढली
हा.
हा,
आणि ते दिले त्या कांगण्याचं नाव टाकून. तसं हे बी नाही, आम्ही डोकं लावून देतो कांगण्याचं नाव टाकून.
तेवढं करा बरं का,
काय रे?
हा.
माझ्यावर नाव नाही आलं पाहिजे ना.
नाही.
शिरपत, आपण करतो पण आपल्या पास हाताशी लगेच आहे धर सांभाळ.
हा. चल.
मग चल. I, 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 I.
आता रिक्षा करून ये ना ते जगत नेऊ घालून.
हा, चल. हा.
झालं ना, झालं ना, तुमच्या मनाला शांती भेटली ना? तरी मी म्हणत होते माझ्याकडे लक्ष का नाहीये, का नाहीये. आता कळालं, बाहेर हे सगळं करत होते तुम्ही.
अगं, विश्वास ठेव माझ्यावर, माझं नाही आहे ते खरंच.
गबस तिकडं.
आता त्यांनी नाव घातलं म्हणल्यावर आता म्हणून पैसे दिलेत मी, तसं काय नाहीये.
अजून मला सांगताय, किती नीच माणूस आहे तुम्ही.
बरं, रडू नको, जाऊ दे. मी आता आहे ना दारू पिणार नाही आणि त्या बाईकडे जाणार पण नाही.
ढोसा ढोसा, रोज दारू ढोसा.
जाऊ दे, रडू नको बरं तू, चुकलं माझं. अगं रडू नको ना, ऐक ना, हे बघ, खरंच मी शपथ, तुझी शपथ, अगं माझं नाही ते पोरग.
हो तिकडं बायशी आहे ना, तुम्ही एक शब्द पण नका बोलू.
अहो कोणी पण येतं तिथं, मला काय माहित कोणाचं आहे ते.
हम्म.
मग कोणाचं आहे? तुझं नाही तर कोणाचं आहे?
आता ही कोण?
हेच पारू.
अरे ही भवानी आली का माझ्या डोळ्यासमोर?
ए थोबाड सांभाळून बोल, नीट बोल जरा. भवानी मी नाही, भवाना हाय हा.
तू मला डाफरणार? हा.
बरं हे बघा, मी फक्त दारू प्यायला यायचो ना, माझी काही चूक आहे का?
हा का? तू 10 रुपयाला यायचं का? मग चूक काय माझी वय? हा.
माझं नाही ते पोरग, कोणाचं आहे मला खरंच माहित नाही, माझ्यावर आळ नका घालू.
हे आता बाई तुझ्यावर आळ नको घालू, साऱ्या गावाला माहिती आहे हे तुझंच आहे आणि साऱ्या गावात बोबाटा झालाय आणि अजून बोबाटा करील मी. तुला सांगते आता तसं गपगुमान कर. धर हे तुझं पोर तुझ्या जवळ.
बरं हे बघा, माझं नाही मी तुम्हाला सांगतो, पण जरी असलं माझं, हे बघा बोबाट झालाय तसा आणि मिटवलं ना मी, पैसे दिलेत ना.
ते मला पैसे दिले?
मग
कोणाला पैसे दिले आणि काय मिटवलं तू?
बाबरावला आणि शिरपतरावला दिले ना मी 40,000 रुपये.
शिरपेला आणि त्या बाब्याला?
तुम्हीच म्हणल्या त्यांना.
आणि त्या हरामखोरांना काय पैसे द्यायचं काम होतं?
अहो ऐका मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणल्या त्यांना त्याच्याकडे जा, पैसे घ्या, त्याचं पोरग आहे ते.
हा हा, मी म्हणलेली नाही असं काहीच. मी त्यांना कशाला म्हणाल त्या हरामखोरांना?
अब 40,000 रुपये घेऊन गेलेत.
हा ए ते मला काय माहित नाही, मी काय सांगितलं बिंगितलं नाही. धर हे तुझं पोर आणि पैसे काढ 50,000 रुपये लवकर.
नाही नाही, माझं नाही ते पोरग, आणि आम्ही पैसे दिलेले ते
नाही चालले पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला कशी जाशील तू?
म्हणले.
हे आमचं नाहीच आहे.
हा
ए पाय, साऱ्या लोकांना माहिती आहे तुझ्या नवऱ्याचंच आहे.
राह राह सोबत राह तुम्ही, मी चालले. हा, माझ्या काय दिवस आणले, तुला पण लाज नाही वाटत का? हा,
तुझी लाज तू तुझं तुझं बघ, तुला लाज वाटते का? तुझ्या नवऱ्याला लाज वाटते का? माझी लाज काढू नको.
माझी लाज नको काढू, समजलं ना तू?
अगं बाया, हा का?
हे बघा भांडू नका त्यांच्याकडून.
चुकली तू.
तुला काय करायचं त्याच्याशी? तुझा नवरा सांभाळ आधी, तांगडीला बांधून ठेव.
बरं ऐका ना, त्यांच्याकडून पैसे घ्या तुम्ही, जा बरं.
हा.
ते मी नाही रिकामी घ्यायला, तू तुझे पैसे घे, मला माझे पैसे ठेव लवकर.
ते म्हणे पैसे द्या आणि त्या पोराचा बाप आहे ना, आम्ही दुसरा सिद्ध करतो ते म्हणले.
नाही का मी जाते पोलीस स्टेशनला. ते मला नाही माहिती, पोराचा बाप तू ये, हे मी सिद्ध करील. त्या कोर्टात जाईल मी. हा तुला कोर्टाच्या खेट्या मारायला लावेल नाही तर.
अहो, पण असं कसं घडलं?
आणि हे पाय, आत्ता तरी 50,000 रुपये मागू राहिले. कोर्टात जर गेले ना तर अर्धा हिस्सा मागेल मी तुझ्या घरात आणि जमिनीत. हा पाय मग तुला मी कसा नांगडा उघडा करून फिरवील.
ए नालायक बाई, चुकी करून अजून हे करते का तू?
ए तूच नालायक बाई आहे, नीट बोल जरा.
हा, माझ्याशी नीट बोल.
ए तिच्या थोबाड सांभाळीला नीट बोलायला लाव जरा, कळलं का?
माझं का थोबड समजणार ते? हा.
ए ए करू नका कोंबडे, ग बस.
हे बघा भांडू नका तुम्ही, पैसे देतो जाऊ दे आता. काय कांद्याचे पैसे आलते 1 लाख रुपये निम्मे.
द्या द्या बायनर उदरा पैसे.
आता काय करते मग?
मग तू कमी पडत असेल ना त्याला घरात.
सांभाळायचं का?
हा
बघा काय ऐकावं लागतंय मला तुमच्यामुळं.
सांभाळायचं पोरग? बरं सांभाळायचं ते पोरग घेती का?
हा सांभाळ, असं बी तुला होतच नाही.
मी का घेऊ?
धर सांभाळ, मी तुला देते दत्तक.
ए मला बोलू नको, समजलं ना?
मग कोणाला बोलू ग? ए टिटवे टिटाव टाव टाव करायला लय.
मला हो नाही तर नाही हो, तुला काय करायचंय?
हा ए अरे हिचं तोंडावर, हिचं तोंडावर.
तू तुझा बघ ना.
बरं काय करायचं मग? नाही का पोरग घ्यायचं का पैसे देऊ?
अरे तिला काय विचारतो? हा
घ्या पोरगा.
भाऊबंदात नाव जाईन सगळं माझं, माहितीये का?
काय नाही होत नाही म्हणायला दत्तक आणलं म्हणा.
एवढं सगळं केलं नाही गेलं तुमचं नाव आणि आता जाणार आहे का?
अरे बाबा मी नाही केलं राव, काय सांगू, डोकं फोडून घेऊ का तुझ्या पुढं मी?
ए पहिले याचं काय करायचं सांग आणि पैसे दे, मग डोकं फोड नाही तिकडे जीव दे जाऊन.
नाही नाही, ते पोरग आहे तुम्ही सांभाळा. हा
पोरगा बिरगा मला नको.
हे धरा, हे 50,000 येत. हा धरा. आणि हे बघा, प्लीज माझं नाव नका घेऊ, तुम्ही तुमचं बघा. हा
आता तू काळजीच करू नको, मी कोणालाच सांगत नाही तुझं आहे म्हणून, कळलं का?
हा जा बरं तुम्ही.
एकदा तोंड तर पाहून घे तू तरी, पाय एकदा तोंड.
नाही मला नाही बघायचं तोंड. नाही नाही
मला काय करायचंय तुमच्या बाळाचं तोंड पाहून?
अगं पाय, अगं सेम तुझ्या नवऱ्यावर गेलेलं आहे.
नाही नाही तुम्ही
काय
हा सेम तुझ्या नवऱ्यावरच गेलेलं आहे.
अहो आता
लाज नाही वाटत का ग एका बाईला अशी बोलतीये? स्वतः पण बाईच आहे ना तू,
सारी सारी लाज विकून खाल्ली मी.
अहो सारखे दिसणारे असते तर.
बिनलाजी आहेस तू.
अरे एकदा तोंड तर पाय, अरे पाय, अरे पाय,
नाही नाही मला नाही बघायचं, सारखे दिसणारे असतेत राव. इथं माझं असं स्वप्न आहे माझ्या पोरस तोंड बघावं, आणि तुमचं कुठं तो पोरस तोंड बघू मी?
पाय तर खरी एकदा.
नाही मला नाही बघायचं,
बघा बघा,
तुला पाहिजे?
अहो बघा, बघून घ्या, बघा बघा, शेवटची
मला नाही बघायचं.
बरोबर, थांबा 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 थांबा.
इच्छा करा पूर्ण.
बर बर बर, नाही पाहिजे का तुमच्या दोघांना? तुम्हाला पाहिजे का मंडळी? हा थांबा बघून घ्या.
हे?
आई पोरग कुठं गेलं?
Bye bye. अरे हा थांब, आता माझ्या लक्षात आलं. एकतर दारू पिऊन येत होता ना, दारूची उधारी बाकी होती, देत नव्हता ना, म्हणून हे कांड केलं मी सगळं. आता यापुढं दारू प्यायला येताना पैसे घेऊन यायचे आणि मग दारू प्यायची, नाहीतर अजून दुसरा प्लॅन लय मोठा आहे आपल्याकडं.
अहो पण मग उधारी 10,000 होती ना, बाकी 40,000 व्याज.
हे व्याज व्याज कळलं का?
ए, ए, इकडे.
हा बाय बाय.
घ्या लोक आपल्याला फसू राहिले.
अगं रडू नको ना.
अहो काय ती बाई चुना लावून गेली आपल्याला.
आता उधारी होती दारूची, मग तिनं प्लॅन केला. मी म्हणत होतो ना तुला माझं पोरग नसणार आहे म्हणून ते. हा विश्वास होता, विश्वास नाही ठेवला तू माझ्यावर.
घ्या दारू पाई गेले ना आपले पैसे, म्हणून म्हणत असते मी सुधरा सुधरा, आता तरी सुधरा.
अगं पण मी म्हणलो होतो तुला, तो विश्वास नाही ठेवला. रडू नको आता, जाऊ दे. तुला कळलं ना तुझा नवरा कसा आहे? हा हा
कळालं सगळं. काय घ्या पिशव्या,
काय रे, मिटलं नाही का अजून?
लावली बघा पोराची वाट, इथे वाट.
हे घ्या, हे घ्या पोरं, हे घ्या, घ्या पोरं, घ्या, हे घ्या पोरं.
पोराच वाट लागली. ते कागद कागदाला देऊन टाकलं.
काय असा नालायकपणा केला तुम्ही? असा नालायकपणा केला?
काय काय झालं, काय काय झालं पण
काय झालं? काय केलं आम्ही?
पैसे द्या.
आमच्या पैसे गेले.
वर्षभर मागून तू तो दारू प्यालाय, मला रुपया दिला का?
आमच्या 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 उधार कुठे? आमच्या उधार
आमच्या उधार कुठे?
हा.
म्हणजे तुम्हाला सांगितलं नव्हतं का पारूना पैसे आणा म्हणून?
काय?
नाही नाही,
नाही.
तुम्ही त्या बाईला पैसे का नाही दिले?
आमची उधारी काढायची तुम्ही वर्षभर.
आमच्या उद्या काढल्या.
हा.
अय बाय ए, वर्षभर हा दारू मा कोण प्याला, वर्षभर याच्या कोण प्याला.
हा. आमच्या कोप्याला आहे मग.
अरे बेवड्यांना लाज नाही वाटत का तुम्हाला?
हा.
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 इकडे काय बाबाचा पुट आहे काय?
मला मारायचं, तुम्ही मला उसने पैसे द्या, उसने द्या, उसने द्या.
हा?
म्हणजे तुम्ही असा गेम केला का?
फुकट कोर बा नाही नाही, फुकटची कोर पेतो आमची.
मग आता आता
हा हा, मग
आयला लयच भाड खवीर तुम्ही. हा,
अय बाड खाऊ म्हणतो का?
आम्ही बाडकाव. बाडकाव तू ये.
हा.
हे बघा, हे बघा, असे पोरं लहान येते तर शेजारी पाजारी मला वाटत मला पोरग व्हावं.
भाड्या.
हा, असं
घरात लक्ष द्या म्हणजे होईन.
पोरं तर व्हायना, पण एक एक लढ येऊ राहिलेत माझ्या डोक्यावर.
बरं मी काय म्हणतो, आता जर PH ठरली उद्यापासून.
हे बघा, इथून पुढे तोंड दाखवू नका.
हा ये. नवीन नवीन खातं लावतो.
निघा निघा,
परत आमच्या घरात आल्यावर पाय तोडीन.
इथून पुढे तोंड दाखवू नका.
नाही इथून.
आयला चांगले जवळचे मित्र म्हणू म्हणू चांगले ते बोकंडी बसले राव माझ्या.
ही बेवड्यांची संगत ना अशीच असती, समजलं का?
नाही, हे बघ, खरंच चुकलं माझं. इथून पुढे ना मी दारूचा एक घोट पिणार नाही आणि काही नाही. हे बघ ना, हे दारूमुळं माझे किती पैसे गेले. हा, लाख रुपये गेले आत्ताच्या आत्ता. हा, आत असं जर मला फसिलं पुढं चालून मग काय करायचं?
समजायला पाहिजे ते आपल्याला.
नाही, हे बघ, आता इथून पुढं नाही दारू पित मी. हा, होईल पोरग, नको टेन्शन घेऊ, रडू नको. हं?
बाहेर चुकीचं नाही वागायचं तुम्ही.
नाही, अजिबात नाही. मी ना दारूच नाही पिणार ना. हा, चल, नको टेन्शन घेऊ.
हम्म.